मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाने अंतरवाली सराटी येथून मराठा आरक्षणाची सुरुवात झाली आणि हा म्हणता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिला आणि आता येऊ घातलेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी सकल मराठा समाजातील उमेदवार देण्याची घोषणा केली आणि त्यानंतर आता त्याची चाचपणी सुरू झाली आहे. पंढरपूर मंगळवेढा दोनशे बावन्न विधानसभा मतदारसंघातून चळे येथील युवराज दिनकर गायकवाड तसेच मोहोळ मतदारसंघासाठी दोनशे बावन्न मतदारसंघासाठी चळे येथील हरिभाऊ शिखरे या दोघांच्या नावांची आज यादी मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आली आहे. त्यामुळे चळे येथे मराठा समाजातून जल्लोष व्यक्त केला जात आहे.